शहरातील लोयारोड येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धपुतळा काढून पूर्णाकृती पुतळा नगरपरिषद व प्रशासनाच्या मंजुरीने उभारण्यात आला. मात्र या भागाचे मोठ्या प्रमाणात बांधकाम अपूर्ण असून ते लवकर पूर्ण करण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. शहराध्यक्ष सचिन चोपडे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी यांनी मुख्याधिकारी सोमनाथ आढाव यांच्याकडे मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची व चबुतरा उंची पाहता जागा कमी असल्याने समिती व नगरपरिषदेने पुतळा व चबुतराची उंची रुंदी कमी करून नागरिकांना आणि समाजाला न सांगता दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रात्रीच्या सुमारास पुतळा उभारणी केली. मर्जीतले ठेकेदार आणि समिती पदाधिकारी नेमून मनमानी पद्धतीने पुतळा उभारला. असे असताना पुतळा बांधकाम व परिसरातील बांधकाम मुदत संपूर्णही अर्धवट राहिल्याने अनेक सामाजिक कार्यक्रम करताना येणाऱ्या अडचणी पाहता नगरपरिषद व पुतळा समिती लक्ष देत नसल्याने या महामानवाच्या पुतळ्याची विटंबना होताना दिसते. पुतळ्याला संरक्षण भिंत नसल्याने शेजारी असलेल्या इमारती व रहिवासी घरांचे सांडपाणी, घनकचरा आदी पुतळ्यावर पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे सामाजिक भावना दुखवल्या जाण्याचे निदर्शनात येत असतानाही समिती व प्रशासन कोणतेही आदेश काढण्यास असमर्थ ठरत आहे. जर वेळेत अर्धवट बांधकाम पूर्ण न झाल्यास शहर व परिसरात कायदा सुव्यवस्था ढासळेल, याला जबाबदार पुतळा समिती व प्रशासन समिती राहील असे निवेदनात म्हटले आहे. सदर पुतळा समिती व संबंधित ठेकेदार बदलून येत्या दहा दिवसाच्या आत पुतळ्याचे अर्धवट बांधकाम लवकर पूर्ण करण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करतील असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सचिन चोपडे, महिला शहर प्रमुख रंजना साबळे, भूषण जाधव, अतिश मनोहर, एन के सोनवणे, रमेश पंडित, अनुप मोरे, सनी पंडित, नीता सोनवणे, गौतम पवार, सागर दोंदे, संकेत कोरडे, श्रीकांत मुळीक, राजकुमार गवारे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.